तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आहे मित्र Wanderer Raju. आज आपण बघणार आहे अडीचशे वर्ष जुनं गणपतीचं स्वयंभू मंदिर, जे आपल्या ब्राह्मण गल्लीत आहे. आणि ते मंदिर कसं आहे आतून ते तुम्हाला मी दाखवतो. आपल्याला त्या मंदिराबद्दल काका माहिती सांगतीलच, त्यांची माहिती घ्या. त्या मंदिराचा इतिहास काय आहे हे तुम्ही जाणून घ्या. आणि मंदिराचा महाप्रसाद पण असणार आहे, त्याचं डेकोरेशन कसं केलं हे पण मी तुम्हाला दाखवलं. त्यामुळे कसा वाटला तुम्ही नक्की बघा.
नमस्कार.
हां, जसं आपल्या मागील दोन व्हिडिओमध्ये जसं तुम्ही आम्हाला माहिती दिली तसं आपल्या गणपती बाप्पांबद्दल, ह्या मंदिराबद्दल थोडी माहिती हवी आहे. जसं की याची स्थापना, ह्या मंदिराचं हे किती वर्ष जुनं आहे, ह्याला स्वयंभू म्हणलं जातं, ह्या गोष्टीबद्दल थोडी माहिती पाहिजे. तर थोडी सांगू शकाल तुम्ही?
हो, सांगूया. आता हे गणपती मंदिराचा मी आता पूजा सेवाच करतो आहे, पुजारी म्हणून सेवा करतो आहे. हे मंदिर हे स्वयंभू आहे.
अच्छा.
याचं कारण असं आहे की ज्या या मंदिराचे ज्यावेळेला ही मूर्ती ज्ञात झाली लोकांना, ते कशी झाली तर ते चिंचणेरचे महाभागवत म्हणून होते. त्यांच्या घरातील एक मुलगा हुड होता, काही अभ्यासात लक्ष नाही, काही नाही. त्यावेळेला मग त्या मुलाला घरातल्या लोकांनी असे काही वाईट शब्द बोलले, त्याच्या मनाला लागले आणि तो घर सोडून निघाला आणि फिरत फिरत जसा आला तो विट्याच्या इथं आला. आता जिथं आपण उभं आहोत तर इथं पूर्वी जंगलसारखं होतं छोटं, आणि त्याला ओढा वाहत होता आणि त्याच्या वेळेला निवडुंगाचं बन होतं. आणि त्या इथं आल्यानंतर ओढ्याकाठी बसला आणि काय त्यांच्या मनात आलं, त्यांनी जरा इथं शोधाशोध घेतली तर त्यांना एका घुमटीमध्ये ही मंदिराची पाषाण गणपतीची पाषाणाची मूर्ती दिसली. मग ही मूर्ती पाहिल्यानंतर त्यांनी या गणपतीचं स्मरून एकवीस दिवस दुर्वांचा रस पिऊन उपोषण केलं आणि ते उपोषण केल्यानंतर प्रत्यक्ष गणपती प्रसन्न झाले आणि त्यांच्या जिभेवर ओंकार काढला त्यांनी आणि त्यांना अशी आज्ञा केली की तुम्ही आता काशीला जावे, तिथे विद्या अध्ययन करावे आणि तुमचा पुढचे कार्य करावे, अशी ही आज्ञा झाली.
आता होणारा जन्मोत्सव हा कितवा आहे
हा एकशे एक्केचाळीसावा हा जन्मोत्सव आहे. हा सगळा जन्मोत्सव हा आमच्या ब्राह्मण समाजातर्फे केला जातो. गेल्या तीन पिढ्या या मंदिरात पिढ्यानपिढ्याची लोकं मानकरी आणि सेवेकरी म्हणून आहेत.
सांगा तुम्ही.
आता मी आता मगाशी उल्लेख केला की जो मुलगा हुड तो काशीला गेला. काशीला गेल्यानंतर त्यांना तिथं विद्याध्ययन केलं आणि भागवतावर प्रवचन केलं आणि हे प्रवचन केल्यानंतर तेथे त्यांना महाभागवत ही पदवी प्राप्त झाली आणि ती महाभागवत प्रतिमा झाल्यानंतर ते विट्याला आले, त्याला सत्कार झाला त्यांचा आणि हा आता त्यांची प्रतिमा आपल्यासमोर आहे. हे महाभागवत आणि यांची समाधी जी आहे ते कोरेगाव तालुक्यातील चिंचणेर म्हणून गाव आहे, त्या गावी यांची संजीवन समाधी आहे.
हां, हां, अच्छा.
आजही त्यांचे वंशज कोरेगावमध्ये महाभागवत म्हणून आहेत.
धन्यवाद काका. एवढी म्हणजे खूप जुनी माहिती आहे. आजकाल लोकांपासून ह्या गोष्ट लोकांपर्यंत पोचत नाही असं म्हणू शकता. आणि आजकाल जी आमच्या भाषेत म्हणली जेनजी जनरेशन, काही लोकांना आध्यात्मिक गोष्टी आवडतात, काही लोकांना आवडत नाही, त्यापर्यंत म्हणजे हे आम्ही पोचवण्याचं काम करतो. आमचा एक मार्ग आहे किंवा आम्ही स्वइच्छेने आमचा पण इतिहास आमच्या पण आम्हाला पण कळेल, माहिती कळेल आणि आध्यात्मिक गोष्टीत पण थोडा हे लागेल, त्यामुळे आम्ही ह्यात उतरलो आहे.
आपला इतिहास आप
त्यामुळे खरंच खूप आभार तुमचे, ह्या तिन्ही मंदिराबद्दल आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
तर तुम्ही बघितलं असेल हे गणपती मंदिराचं फ्रंट आहे. इथं गणपती मंदिरासाठी मांडव घातलेला आहे. हे इथं उभारलं आहे हा शुभम नेवासकर आहे, हे सुधीर पोद्दार आहेत. आपला गणपती मंदिर आहे जे म्हणत होतो आपण की स्वयंभू आहे. हे स्वयंभू मंदिर आहे जे काकाने आपल्याला इतिहास सांगितला ते हे मंदिर आहे जे अडीचशे वर्ष जुनं आहे. त्यांची गणपतीची मूर्ती इथे सापडली होती आणि हे आपल्या मंदिराचं डेकोरेशन आहे सगळं. हे असं वर उभारण्यासाठी वगैरे सगळं पोर्च आहे, त्याच्यावर तीन मजले आहेत जे बाकीच्या कार्यासाठी यूज होतात. हे हे असं आपलं गणपती मंदिर सजलं आहे आणि उद्या ह्याचा महाप्रसाद आहे गणपती मंदिराचा. गणपती मंदिराचा व्हिडिओ बघून किंवा गणपती गणपतीची मूर्ती ही स्वयंभू आहे त्याचा इतिहास कसा वाटला त्या बाबतीत तुम्ही नक्की कळवा. आणि मला एक कमेंट आली ती, vita Location कुठे आहे? vita हे सांगली जिल्ह्यात आहे, खानापूर तालुका, आणि vita पंचक्रोशीत फेमस असलेलं गाव आहे. vita दगलाई बांधवांसाठीही फेमस आहे आणि व्यापाऱ्यासाठी फेमस आहे. vita हा लोकं जगवतं, त्यामुळं vita तुम्ही कुठेही सर्च करा, vita the golden city म्हणून फेमस आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. तर हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा मित्र Wanderer Raju.